मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानामध्ये आणि एक जबरदस्त पळाला नंदी सेमी फायनल 2 मध्ये, नाव आहे त्याचं लक्षा, त्याची मुलाखत घेऊयात. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नाव कायच आपलं?
अक्षय माने.
गाव कोणतं?
सिद्धेश्वर कुरोली.
कसं आनंद आहे आज गावचंच मैदान आणि गावच्याच मैदानात फायनलचा गुलाल घेतला?
आनंद तर भरपूर झालाय.
हा.
का तर बैल गावच्या मैदानाला राहिलाय.
बर.
त्यामुळे काय आनंद काय गगनात मावणार इतका झालाय.
बर.
त्याच काय.
मी असं ऐकलंय की फायनलला प्रत्येक वेळेस ज्यावेळेस नेता त्यावेळेस गुलाल कायम लावता, म्हणजे आधीच गुलाल लावता.
हो, नाही, गटाला जरी पळा गेला निघालो ना तरी आपण गुलाल लावूनच नेतो.
बर. बर, का बरं? म्हणजे काय त्याला समजतं का की आज काहीतरी करायचं?
कंपल्सरी. समजतं, हा आज आपल्याला काहीतरी मालकासाठी करायची.
बर, म्हणजे म्हणतात ना ते पाळीव प्राण्याला पण आपल्या जाण असते म्हणायला, त्या पद्धतीने आहे.
जाण असते, मालकाची जाण असते त्याप्रमाणेच.
बरं, बरीचशी मैदानात राहतोय आता सध्या, कुठली कुठली मैदान झाली, किती गुलाल झाले?
हो, आता 3 महिने थोडा बसून होता.
बर.
दुखापत थोडी झाली किरकोळ.
बर.
आता हे जे दुसरंच मैदान पेडगावात पहिल्यांदा काढला.
हम्म. बर.
गट अंतराने काढला आणि सेमीला टाकाटाकीत आपलं 2 नंबरला उतारला.
हम्म. बर.
म्हणजे दुखापतीतून उठून त्यानं आपलं हे केलं, मन राखलं आणि हे दुसरंच मैदान ते.
बर. पेडगावला काय झालेलं?
सेमीला 2 नंबरला उतारलेला टाकाटाकीत.
सेमीला 2 नंबरला उतर.
हो.
बर, म्हणजे एवढ्या दुखापतीवर मात करून पेडगावला पण अप्रतिम पळ दाखवला.
हा,
3 महिन्याच्या पूर्वी किती गुलाल झाले, कुठल्या कुठल्या महिन्यात?
3 महिन्याच्या पूर्वी त्याचे कमीत कमी 30 ते 32 गुलाल झाले चांगले.
बर.
1 नंबर 2 नंबर सोडलाच नाही त्यानं.
बिनजोडला का 3 फेऱ्यामध्ये?
3 फेऱ्यामध्ये पण झालेत आणि बिनजोडला तर विशेष नाही, काय सगळ्यांच्या गळ्यात पळालाय तसं.
काय तुमचे एवढे काय आज गावचंच मैदान आहे त्यामुळे एवढे असतात का प्रत्येक वेळी असतात एवढे?
नाही असतात की एवढे सगळे असतात.
हा, कंपल्सरी.
हो, बैला बरोबर.
नाव काय आपल्या ग्रुपचं कसं काय?
वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोली.
बर बर. आज अप्रतिम मैदान पार पडते, यात्रेचं मैदान आहे.
हा, यशवंत बाबा देवाच्या यात्रेनिमित्त आहे.
बरोबर. गावचंच मैदान आहे, कसं संपन्न झालं?
हो, गावचं मैदान झालं.
म्हणजे आज बैलगाडी मालक म्हणून विचारतो मी.
गावचं मैदान झालं, 1 नंबर पार पडलं.
हा.
पावसानं बी बऱ्यापैकी चांगली साथ दिली, त्यात काही विषय नाही.
बर. तर काय कसं कुठल्या खांदी पळतो, बैलाविषयी माहिती द्या जरा.
बैल हा डावीनं पळतो.
हा, डावीनं पळतो.
डावीनं, हा डावीनं पब्लिकवर ठाम, काहीच विषय नाही.
बर. हा. बर.
आतून येऊ द्या बाहेर येऊ द्या, डावी ठाम, हो.
कुठली पण साईड येऊ दे, काय विषय नाही.
आणि जेवढा पब्लिकवर असेल एवढा ठाम पळतो, गॅरंटेड पळतो.
बर. बैलाकडं पाहिलं की शरीर यष्टी एकदम जबरदस्त ठेवले तुम्ही, म्हणजे फिटनेस वगैरे.
हा.
काय रहस्य काय त्याच्या पाठीमागचं काय? म्हणजे जपणूक वगैरे जबरदस्त आहे म्हणावं लागेल.
त्याला एक दिवसाआड 2 किलोमीटर चालवून आणतो आम्ही.
बर.
पोहणी असते अधूनमधून आणि फेर असतात कंपल्सरी.
कंपल्सरी, म्हणजे तेवढं असतेच.
हो हो, सरावात चांगला असतो.
बर. आज कुणासोबत पळला कसं काय?
चिंचनेरचं वासरू होतं.
हा.
गणाभाव म्हणून.
गणाभाऊ.
हा, त्याच्याबरोबर पळाला.
बर बर. पहिल्यांदा जोडी पाहिली?
पहिल्यांदा जोडी पळाली आपण.
बर, ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर अक्षय ड्रायव्हर हळपाळवाडीचा.
हरपळवाडीचा अक्षय होता. मित्रांनो, खूप सुंदर जोडी पाहिली आणि मन जिंकली प्रेक्षकांची 100%.
हो, सगळ्यांची मनं जिंकली. दुसऱ्या सेमीत पळाली.
किती वेळ गटात पाहिलं?
गट क्रमांक 29 मध्ये पळाला आणि दुसऱ्या सेमीत पळाला.
हा हा, दुसऱ्या सेमीत पाहिला.
हो, 29.
गट क्रमांक किती? 29 मध्ये पाहिला. बर, कसं पाहताय आता दुखापतीवर मात केली, काय झालेलं एक्झॅक्टली, काय झालेलं कसं काय?
हो, दुखापती थोडा नकळत छातीवरती मध्ये भरलेला होता, त्यामुळं बैल धाप बीप द्यायचा आणि त्याला इतकं हे होत नव्हतं, बसूनच होता 3 महिने.
बर, म्हणजे ते चालताना धाप वगैरे लागायची.
चालताना धाप लागायची, थांबत थांबत चालायचा.
बर बर
मग 3 महिने बसून काढले त्यानं.
बर
नंतर आजाराला मात करून पहिलं मेडगाव मैदान पेडगावचं काढलं, तिथं गटाला बऱ्यापैकी अंतर टाकून गट पास केला.
बर
सेमीला थोडा 2 नंबरला होता, म्हणजे 1 नंबर चांगला पळाला.
बर.
हिंदकेसरी मैदानात 2 नंबरला होता.
टॉपच्या पायऱ्यामध्ये पाहिलाय असं कानावरती येते, कारण भरपूर पायरे झाले टॉपचे. कुठल्या कुठल्या बैलांसोबत पाहिलं?
हो, टॉपचे भरपूर पैरे झाले. तो दोन दाती होता तेव्हा मथुरच्या काळात पळाला आणि नंतर मग आदत असताना आपले ह्याच्या बी बकासूरच्या बी गाड्यात पळाला तसा.
बर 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 बर. म्हणजे टॉपचे सर्व पैरे झालेत म्हणावं लागले.
म्हणजे असं काही विषय हो हो, शिरसवडीचा चंदर त्याच्या बी गाड्यात पळाला.
बर बर. दुखापतीच्या पूर्वी आता आजारी होता त्यावेळेस, त्याच्या पूर्वी चांगलंच पळत होता, त्यानंतर कमबॅक झालं.
हो
कमबॅक किती महत्वाचं होतं आजचं, कारण पायऱ्याच्या अडचणी सगळ्यांनाच येतात.
हो, सगळ्याला संघर्ष करून हे ते करून.
कमबॅक किती महत्वाचं आहे आजचं?
तसं म्हणजे कसं माहितीये का, पैऱ्याला हे ते गेले की अडचण पण येत नव्हती, का तर बैल पळत होता, त्याचा पण विषय काय नव्हता. आणि महत्वाचं 3 महिने तो बसून होता, त्यामुळे पहिल्याला हे ते वाटायचं. पण पेडगाव त्या दिवशी पडला, त्यामुळे पैऱ्याला पण सागर म्हणजे सगळे फोन करायला लागले, त्याचा विषय नाही काय.
बर, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, म्हणजे कॉल करतील बैलगाडी मालक तुम्हाला पायऱ्या.
हो हो, 8600 097694.
हा, कोणत्या गांधी पोहतो?
डावीनं ठाम पळतो. हो, हा, धन्यवाद.
डावीने ठाम पोहतो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला.